आमच्या लाँग मार्चचा सहावा दिवस आहे आणि आम्ही वॉटर निघालो सकाळी दहा किलोमीटर आम्ही आता आलेलो आहोत आमचं जो आहे तो आहे आणि हा चालत मार्चमध्ये सहभागी दादा काय प्रामुख्याने तुमच्या मागण्या आहेत तुम्हाला माहीत असेल दहा तारखेला परभणीमध्ये संविधानाची विडंबना झाली त्यानंतर पोलीस प्रशासनानं परभणीतल्या बौद्ध समाजावर प्रामुख्यानं बौद्ध समाजावर घरात बसून जॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आमच्या महिलांना आमच्या मित्रांना सोळा सोळा वर्षाच्या बाईच्या बाराधीन बाईला जी जोरी गोळ बाळातील एक महिने अशा लोकांवर अतिशय आम्हाला परवान केलेली आहे त्यांचे केस दुर्ग उघडणे त्यांना खानदान शिव्या देणे जातीच्या शिवाय देणारे असे काम करणारे पोलीसवादी आणि याच्यामध्ये आमचा हौसोडण असलेवंशी जाता जेवढे आमच्या नेतृत्व जेव्हा जे आंदोलन नेतृत्व करत होते ते सुद्धा या पोलीस प्रशासनाच्या दबावामुळं दिलेले त्यामुळं आमच्या मागण्या जे आहेत ते पोलिसवादे संपूर्ण पोलीसवादे हे सदेश रिमूव्ह झाले पाहिजे यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दिला पाहिजे आणि जो देश आमच्या संविधानाची विटंबना करणारा दत्तो सोपान पवार यांच्यावर देशविरोधचा गुन्हा पाहिजे आता तुम्ही सध्या जात आहात तर तसे तिथे भीमसैनिक आहेत त्यांना काय आव्हान असणार आहे सर्व माझ्या महाराष्ट्रातल्या भीमसैनिकांना माझं आव्हान आहे की हा लाँग मार्च आपल्या न्याय हक्कासाठी आहे आपल्या भविष्यासाठी आहे आपल्या सुरक्षितेसाठी आहे कारण महाराष्ट्राचं सरकार देवेंद्र फडणवीस सरकार हे बौद्धाच्या विरोधी सरकार आहे हे आपल्याला जगू देणार नाही मायनॉरिटीला आणि बुद्धांना आपल्या विरोधात हे सरकार आहे त्यामुळं सर्वांनी आता जागं झालं पाहिजे आणि या मोर्चामध्ये सामील झालं पाहिजे आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी या मोर्चामध्ये सामील व्हा असं माझा सर्वांचा आवाह नक्कीच आपण पाहिलं की मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी हवं हो, असं त्यांनी व्यक्त देखे केलेलं आहे त्याला काय सांगणार तुम्ही आता जालना जिल्ह्यामध्ये आलेला आहात काय वाटतंय काय भावना आहेत आमच्या भावना एकच आहेत आम्ही निघल्या दिवशीपासून सांगू मुख्यमंत्र्यासोबत आठ तारखेला एक बैठक झालेली होती आणि त्या आठ तारखेच्या बैठकीच्यानंतर मुख्यमंत्री आम्ही सांगितलेलं होतं त्याच वेळेस समोरासमोर जे शिष्टमंडळ आमचं भेटलं त्यावेळेस सांगितलं होतं की सोळा तारखेपर्यंत ता आमच्या मागण्या पूर्ण करा अन्यथा शिष्टमंडळ नाही सगळ्या भीमसैनिकांचं सगळ्या महिला भगिनींचं वादळ तुम्हाला भेटायला येईल जर तुम्ही त्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर मुख्यमंत्र्यांनी त्या गोष्टीला इग्नोर केलं आणि मग सतरा तारखेला आम्हाला ना इलाज असतो या जातीवादी आणि मनवादी असलेल्या फडणवीस सरकारच्या विरोधामध्ये आम्हाला फडणवीस पायी निघावं लागलं कारण की सगळ्यांची इच्छा हीच होती की आता जे काय होईल मंत्रालयामधून समोरासमोर होईल ज्या अन्याय ज्या पद्धतीने पोलिसवाल्यांना ह्या समोरपणेकडे केला त्या पद्धतीनं तात्वारी मानसिकता असलेला एक मोर्चा सकाळी घाला आणि त्या मोर्चा मधल्या आणि त्यानंतर हे प्रकरण म्हणली की कमिटीचा आम्हाला मान्य नाही पद्धतीने काम करणार होती कारण की समिती म्हणाली की आम्ही ज्यावेळेस दंगल घडली त्याच्यानंतर चौकशी करणार आमचं म्हणणं पहिल्यापासून आहे की दंगल त्याच्यामुळे घडली का ना मां मां त्या माणसाला सोडण्याचा प्रयत्न काय चालू का आहे आणि सभागृहाच्या पटलावर मुख्यमंत्री जर खोटं बोलले आणि शिष्टमंडळ असताना आम्हाला सांगितलं की मी चुका मान्य करालो मग मुख्यमंत्र्यांना त्यावेळेस चुका मान्य करालो म्हणजे माझं चुकलं पण ज्यांनी त्याला चुकीच्या पद्धतीने दिला असेल सभागृहामध्ये येऊन तर त्या माणसावर का कारवाई केली मुख्यमंत्र्यांना काहीच केलं नाही आणि नुसतं बचाव बचाव करण्याची पद्धत चालू आहे आणि एका घोरबांडला फक्त निलंबित केले आम्ही निलंबित नाही त्याला करा हे म्हणालो आणि त्याच्या सकट बारा पोलिसवाले जे आहेत त्यांनाही सुद्धा निलंबित करावं बरतर पुराव हे आमची मागणी आहे आणि ह्या मागणीसाठी आम्ही निघालो आमच्या मागण्या पूर्ण कराव्या अन्यथा मुंबईमध्ये पोहोचलो मुंबई जाऊ नक्कीच झालेल्या आहेत मार्चमध्ये सहभागी झालेला आहात काय वाटतंय काय भावना आहेत तुमच्या आम्हाला न्याय सरकारनं जर गेला असत तर आम्हाला मुंबईपर्यंत जाण्याची काय गरज होती आमच्या घरात घुसून कोंबिंग ऑपरेशन करून आमच्या निष्पाप लेकरांयला शिक्षणवाल्या लेखरायवर गुन्हे दाखल केले तर कोणाचे हातं मोडले कोणाचे पाय बोगले तर शिव घेतले तर आम्हाला आमच्या माणसाचे जीव जरी घेतले तरी सरकार न्याय देत नसलं तर आम्हाला गव्हार्क काढावंच लागणार आहे तर बाबासाहेबांना जे संविधान बनवून दिलेलं आहे की सगळ्यांसाठी न्याय हक्कासाठी संविधान बन सरकार सत्तर मनवादी सरकार हे आम्हाला न्याय देण्या आम्हाला न्याय दिलेला नाही म्हणून आम्ही हे रंगम काढायला आहे आम्ही आमच्या न्याय हरकतात आम्हाला आम्ही मुंबईपर्यंत जाणार आणि मुंबईपर्यंत गेल्यावर आमचे तिथं तिथं जिथं तिथं ना औरंगाबाद लाखो दोन तीन लाख लोक मुंबईपर्यंत जाऊन मुंबई आता हे फडणवीसला ते सर आता परभणी कटून गेली दहा तारखेला परभणी दहा तारखेच्या जमनीनंतर परभणी पेठेही आता महाराष्ट्र पेटवायचं काम करायचं वाटतं त्याच्यानं त्यांना आमच्या एक योग्य मागणी मानली नक्की घेतली नक्कीच आपण पाहतो की आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही हा मार्च काढलेला आहे तिथे काही या मार्चमध्ये सहभागी झालेल्या आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न काय सांगणार काय सांगणार काय मागणं आहे सर्वप्रथम या महाराष्ट्राचं जे सरकार आहे याचं जे नेतृत्व करत आहे सन्मान्य देवेंद्र फडणवीस यांचा आम्ही निषेध करतो की आपण एक महाराष्ट्राचे पालक आहात केवळ देवेंद्र फडणवीस व्यक्ती नाही आहात आणि आज जो आम्ही लॉंग मार्च निघलेला आहे हे म्हणजे अजून युगानामध्ये असं म्हणता येईल याला की मनुस्मृती वर्सेस संविधान असं कुठंतरी दिसत आहे कारण की देवेंद्र फडणवीस जे आहेत ते आर एस एस या मनु मनुवादी प्रवृत्तीतून तयार झालेलं नेतृत्व आहे मुख्यमंत्री आहेत आणि आम्ही सर्व आंबेडकर प्रेमी आहोत म्हणून देवेंद्र फडणवीस पूर्वीचा आकसभाव आंबेडकरी समाजाच्या विषयीचा मनामध्ये ठेवून कुठेतरी आमच्याकडे कानाडोळा करत आहेत लक्ष देत नाही आहेत आम्हाला परभणीहून काही हौस नाही आज पायाला फोडं यायलेत माझ्या माय बहिणी ज्यांच्या पायाला फोडं आल्यात अशा दवाखान्यात ॲडमिट झाल्यात दहा बारा जणीला सरायला लावल्यात कोणाला संडास लागलेली आहे आम्हाला काय लेख खंड सुटला नाही की परभणी मुंबईला जावा म्हणून तर आमच्याकडे जातीवादी नाही म्हणून आमच्या आंबेडकरी समाजाचा आक्रोश त्याचा उद्रेक होत आहे म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलेले आहोत आणि जोपर्यंत आंबेडकरी समाजाच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आंबेडकरी समाजातला तरुण असल माता भगिनी असल युवक असत म्हातारा असल म्हाते असत आम्ही सगळे न्याय मागेपर्यंत थांबणार नाहीत भले आमच्या याच्यासाठी जीव जरी गेला तरी आम्ही जीवसैनिक तयार आहोत लकी साहिब लका साहिबर जॉंग

मुंबई घाटेपर्यंत महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये जवळपास दहा लाख लोक नाही जमा झाले तर ते आंबेडकरी समाजाची ताकद तुम्हाला त्या ठिकाणी राहणार हिंदूचा मोर्चा निघाला होता त्याच्यामध्ये आर्य सतील वगैरे वगैरे त्यांच्या सगळ्या त्याने दहा तारखेला मोर्चा काढला आणि लागली चार ते साडेचारच्या टेमाला त्या माणसाला ते थांब सोडणारे दोन माणसं पळून गेले जे आपल्या राजभटलाची विटंबराजा माणसावरती त्या माणसाला शासन म्हणत आहे त्या माणसाला शासन म्हणतं तिथे मनोरग्न आहे मनोरुग्ण आहे त्यांना हनुमानाचं मंदिर फोडलं नाही त्यांना कोणची हॉटेल फोडली नाही त्यांना असं कोणचंच काही नुकसान दुसरं केलं त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोरची राज्यघटनाच कशी दिसली आणि त्यांना राजघटना धक्का घातला साहेब त्यांना असे फिलंगी टाकली आमची परभणी पेटली कोण ऑपरेशन केलं आमच्या बायाला घरातून काढून त्यानं आमच्या विद्यार्थ्यांनी मुलीला काढून मारहाण केली असं मुलीच्या मांडीवर नाचत होते पोलीसवाले त्या पोलिसवाल्या तीनशे दोनचा गुन्हा राहायला पाहिजे आणि आमच्या सोमनाथला सोमनाथला आमच्या सूर्यवंशीला आमच्या वाकुडे बाबाला आणि आमच्या देशमुख साहेबाला यायला न्याय मिळेपर्यंत आम्ही थांबणार नाही मुख्यमंत्री जातीवादी मुख्यमंत्री जरी कुठं गेला पळूनही गेला ते काही दिवस तरी आम्ही तिथ मांडून ते आंदोलन आमच्या तिथं चालू राहील आणि इथं नाही आम्हाला न्याय मिळत आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ आम्ही लेकरं बाळं बाया पोरं सगळे घेऊन आमच्या भीम सैनिक घेऊन आम्ही पाय चालू साहेब आज आमच्या बारा महिला आडमिट आहेत दवाखान्यामध्ये फोड आलेले कोणाला सडस लागली कोणाला उलट झाले कोणातानात आम्ही सुखा सुखी निघाध्या जातीवादी शासनाला जागी आला पाहिजे आणि आमच्या मागण्या मान्य करायला पाहिजे आणि ते गोरबांड आहे त्या घोर मारा फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्यानं घर दाखवलं आमच्या विद्यार्थ्याला उचललं आमचा सोमना आता ही परीक्षा झाली की वकील होणार होता नंतर तिथं दवाखान्यात दवाखान्यातलं तिथं घोषित केलं की, की के जेलमध्ये मेला पोलीस कस्टडीमध्येच आमचा सोमनाथ मारलेला आहे आणि सोमनाथचं आणि आमच्या पाचशे लोक जे कारवाई झालेली आहे त्याचा भार आमच्या वाकुडे बाबाला समाता नाही आला त्यांना सोन्यासारखे दोन माणसं गमेलेत आणि आमच्या टळक टळक पोर उद्या नोकरी लागणारे लगडे पांगडे होऊन बसले त्याचा न्याय आम्हाला मिळाला पाहिजे आणि जर नाही मिळाला तर आता मुंबईमध्ये काय सांगता येणार काही भीमसैनिक या ठिकाणी आहेत काय सांगणार काय प्रामुख्याने तुमच्या मागण्या आहेत परभणीमध्ये डिसेंबरला संविधान शिल्पाची विठंबना झाली काही सुधी गोष्ट नाही आहे एकोणीसशे पंचवीसला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली आणि दोन हजार पंचवीस आता सुरू आहे शंभर वर्षाचा जे आर एस एसचा इतिहास आहे त्या इतिहासाची त्या ठिकाणी कुठेतरी पेशवाई आणण्याचं त्यांचं काम आहे हिंदू राष्ट्र आणायचं आहे भारतीय संविधान त्यांना संपवायचं आहे म्हणून केवळ त्यांनी भारतीय संविधानाच्या शिल्पाची ह्या ठिकाणी विटंबना केलेली आहे आणि हे विटंबना करणं एक त्यांचा दृष्टिकोन नव्हता ह्या विटंबना करण्यामागे मोठी दंगल त्यांना त्या ठिकाणी घडवून आणायची होती त्यांना माहीत आहे की ह्या भारतामध्ये जर आक्रमक समाज कोणता आहे तर तो, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आक्रमक आहेत म्हणून त्यांनी त्या ठिकाणी संविधान शिल्पाची विटंबनाची डेरिंग केली आणि तेच त्या ठिकाणी त्यांनी ते निवडलेलं आहे आर एस एस आणि आर एस एस सोबत ज्या संघटना आहेत जेणेकरून तीस प्रतिष्ठान अभिनव भारत विश्व हिंदू परिषद सनातन प्रभा बशांतर त्या सर्व संघटना आमच्या परभणीमध्ये ॲक्टिव्ह झालेल्या आहेत आणि त्यांना कुठंतरी जातीय दंगल घडून आणून अनेक लोक मारायचे होते परंतु त्या दिवशी तसं न होता केवळ पोलिसांना समोर करून आमच्या सोमनाथ सुरूवंशीला त्या ठिकाणी त्या संविधान शिल्पापासून कुठंतरी त्या ते ठिकाणी मन डायवर्ट करण्यासाठी त्याची हत्या केली आणि त्याच्या हत्येनंतर वाकोडे साहेबांना मनस्ताप झाला की माझ्या हजारो भीमसैनिकावर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेत या सर्व मनस्तापातून आमचा नेता विजय वाघुडे जे, जे महाराष्ट्राचा नेता होता त्यांनाही हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचाही मृत्यू झाला आहे आमचे दोन माणसं दोन कोटीचे माणसं त्या ठिकाणी पोलिसांच्या दबावापटी पोलिसांच्या मारहाणीमुळे मेलेले आहेत महाराष्ट्राचे गृहमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याच आशीर्वादावर कारण ते नागपूरचे आहेत आर एस एस नागपूरला आहे भारताला स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष झालं संविधान त्यांना मान्य नाही नागपूरच्या हेडक्वार्टरला त्या ठिकाणी तिरंगा झेंड्याचं झेंडावंदन त्यांनी सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला केलं नाही म्हणून आर एस एसला कुठेतरी ह्या ठिकाणी हिंदू राष्ट्र करायचं आहे आणि हिंदू राष्ट्र ज्यांना करायचं असेल तर त्यांची सगळ्यात मोठी जर कोणती अडचण आहे ती भारतीय संविधान आहे त्यांना अगोदर संविधान बदलायचं आहे आणि त्यानंतर हिंदू राष्ट्र करायचं परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत गौतम बुद्ध आणि अखंड भारताचे साम सम्राट सम्राट अशोक यांचे विचार जोपर्यंत ह्या भारतामध्ये आहेत हिंदू राष्ट्रपतीच होणार नाही नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं तर हा भारतीय संविधानाचा

<mí> ये तहसीलदार रात नाही बाबासाहेब आंबेडकरंचा विजय असो भारतीय खिलाफत विजय असो 4920 420 4920 420 4920 420 4920 420 मनुवादी सरकार को करायचं काय खाली मुंड माल